करणार आहे. पण जे शेतकरीची जी व्यथा आहे मित्रांनो, ही काही वर्षानुवर्ष काही संपायला तयार नाही. आपण जर बघितलं आता सध्या आता <clears throat> यंदा आपण कपाशीचे भाव जर बघितले तर काय स्थिती आहे, परत सोयाबीनचे भावाची काय स्थिती होती हे पण ह्या चालू वर्षामध्ये आपण बघितलेलं आहे. आणि नवीन वर्ष येईल जी शेतकऱ्याला अपेक्षा राहते त्या अपेक्षेचा पण आता भंग होत चाललेला आहे मित्रांनो. कारण आपण सविस्तर त्याच्यावर चर्चा करणार आहोत की आपण जर बघितलं की आता सध्या तुरीचे जे भाव होते गेल्या वर्षी 10, 11, 12 हजारापर्यंत तुरी गेलत्या, ह्या वर्षी 11,000 12 हजारापर्यंतच्या तुरी डायरेक्ट 6, 6.5 हजारावर आल्या. म्हणजे शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाचे भाव हे कमी होत चालले, ते वाढायला तयार नाही. आपण जर बघितलं की दुसरं आता केंद्र शासनाने परत सरकारने, केंद्र सरकारने परत 1 जानेवारीपासून म्हणजे 25 जे लागणार आहे सुरुवातीच्या वर्षामध्ये 1 तारखेलाच शेतकऱ्याला एक झटका दिलेला आहे. आणि तो झटका असा आहे मित्रांनो की 1 जानेवारीपासून केंद्र सरकारने किंवा खताच्या ज्या किमती हे पर बॅग 200 ते 150 रुपयांनी त्या पर बॅग मागं त्यांनी वाढवलेले आहे. आणि हे जे नवीन दर आहे मित्रांनो 1 जानेवारीपासून हे लागू करणार आहे. म्हणजे एकीकडे जर पाहिलं आपण तर भरमसाठ असं खत, औषधं म्हणा, बियाणं म्हणा, यांचे सर्वांचे भाव वाढत चालले. पण शेतमालाचे जे भाव आहे हे एखाद्या 10-5 वर्षातून एकदा वाढतात, परत ते निम्म्याला निम्मे कमी होतात. आता जर 12,000 रुपयाची तूर जर आपण बघितली तर डायरेक्टली 6,000-6.5 हजारावर आली, म्हणजे किती फटका बसला तर 6,000-6.5 हजार रुपये शेतकऱ्याला एका क्विंटला मागं झळ सोसू लागू राहिली. म्हणजे हे झालं शेतकऱ्याचं मित्रावं. पण जसं आपण जर खताच्या म्हणा, बियाण्याच्या किमती म्हणा, हे जर आपण एखाद्या वेळेस ठीक आहे, एखाद्या वेळेस खत टंचाई आहे तर एखाद्या वेळेस ते वाढू शकतं, हे आपण मान्य करतो. पण मग दरवर्षीच जर वाढलेल्या किमती एखाद्या वर्षी जर वाढली तर ती परत ती किंमत जशी तशी का होत नाही, याचा एक शेतकऱ्याला विचार पडतो. की दुसरं जसं शेतकऱ्याच्या मालाची किंमत जर वाढली तर ती लगेच परत एका वर्षामध्ये की लगेच 50% ती घटली जाते. म्हणजे हा याच्यावर आपल्याला शेतकऱ्याला एक विचार करायसारखी गोष्ट आहे मित्रांनो. आणि कसा शेतकरी सुधरेल जर विचार केला, अशी जर परिस्थिती राहिली, दिवसेंदिवस शेतीला लागणारा खर्च एकीकडे भरमसाठ वाढत चाललाय आणि दुसरीकडं शेतीतून निघलेलं जे उत्पन्न आहे याला भाव नाही, मग त्याच्यामुळं शेतकरी आत्महत्या नाही करायचं तर काय करणार? म्हणजे ह्या कुठंतरी गोष्टी सरकारच्या चुकू राहिल्या, सरकार ते शेतकऱ्याला समजून घ्यायला तयार नाही. आणि कधी कधी माझ्या डोक्यामध्ये म्हणजे वैयक्तिक माझ्या डोक्यामध्ये असा विचार येतो मित्रांनो की बुवा सरकारला वाटतंय की शेतकऱ्यांना शेती करूच नाही, म्हणजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पण मला स्वतः एक वैयक्तिक असं वाटतंय की शेतकऱ्यांना <clears throat> शेती करूच नाही असं त्यांच्या डोक्यामध्ये आहे. आणि जे MIDCला याला त्याला जे जमिनी लागणार आहे तर बुवा शेतकऱ्यांना ते होऊन स्वतः द्यायला पाहिजे, अशी काही पद्धत सरकारनं अवलंबली काय असं आपल्याला मला वाटायला लागले. आणि खरंच म्हणजे एकीकडं इतक्या भरमसाठ किमती वाढत असताना शेतमालाच्या किमती हायत्याच ठेवायच्या म्हणजे काय, शेतकऱ्याला पोट नाही का, शेतकऱ्याला परपंच नाही का, शेतकऱ्याची लेकरं बाळं नाही का, त्यांचे शिक्षण झाले पाहिजे असं शेतकऱ्याला वाटत नाही का? तर हे सगळ्या गोष्टी मित्रांनो, हे सगळं असताना शेतकरी रात्रंदिवस कष्ट घेतो, शेतकऱ्याला लागणाऱ्या सुखसुविधा पण हे पुरू शकत नाही. बरं ते नका पुरीना तरी शेतकऱ्याचं काही म्हणणं नाही, पण बुवा हाय त्या मालाला तुम्ही एकीकडं ह्या अशा किमती वाढत जर चालल्या, खताच्या बियाण्याच्या, शेतीला जेवढं काही अवजार लागतात, तुम्ही ट्रॅक्टर म्हणा, डिझेल म्हणा, काय अवजारं शेतीचे असतात याच्या भरमसाठ किमती वाढवल्या आणि एकीकडे किमती वाढत चालल्या, दुसरीकडे शेतीच्या मालाच्या किमती घटवत चालल्या, तर कसा शेतकरी जगल मित्रांनो, कसा जगणार शेतकरी, हीच परेशानी मित्रांनो. आणि खरंच तर सरकारला काही वाटलं पाहिजे ह्या गोष्टी करताना बुवा तुम्ही समतोल ठेवा ना, की एकीकडे तुम्ही याच्या किमती भरमसाठ आता 1 तारखेला तुम्ही नवीन शेतकऱ्याला एक झटका देणार किंवा इतक्या 200 100 150 रुपयांनी तुम्ही प्रति बॅग मागं तुम्ही वाढिणार, म्हणजे हे तुम्ही करू राहिले. मग त्यावेळेस आमची तूर जरा 12,000ची 6,500 6,000वर जरा येते तर याचा विचार कोण करणार? याचा विचार बी शेतकरी सरकार मायबाप तुम्ही केला पाहिजे. शेतकरी हा देशाचा कणा आहे तुम्ही सांगता, शेतकरी हे देशाचे भूषण आहे तुम्ही सांगता, शेतकरी हे एका दाण्याचा 1000 दाणे करणारा शेतकरी आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे हे पण तुम्ही सांगता. मग शेतकऱ्याचा पाठीचा कणा का मोडता हा विचार करायसारखी गोष्ट आहे. आणि शेतकऱ्याचं एक असं झालं मित्रांनो की आपल्याला अशी म्हणायची वेळ आली की बाबा पाठेर मारा पण पोटर मारू नका, हे सरकार त्या पद्धतीनं हे काम करू राहिलं मित्रांनो. आता मी हे सांगायचं काय मित्रांनो किंवा मी माझी व्यथा मांडली की मला जे वाटतं मी ते मांडलेलं आहे मित्रांनो. आणि हे जो आपण व्हिडिओ जो टाकला आहे की मला असं वाटतंय की इतकी कळकळ आहे, काय बोलावं हे सुचत नाही, कसं इतकं काकुळतीचा जीव येतो मित्रांनो, काय सांगा. कारण आपण स्वतः रातून दिवस कष्ट करून मेहनत करून घरी टाइम नाही देताना लेकरा बाळात रात्रंदिवस आपण शेती शेती करतो आणि त्या कष्टाचे जरा असं चीज होत असेल मित्रांनो तर काय काय आपल्याला राहणार. म्हणजे कधी कधी आपल्याला मला बी असं वाटतंय की असं जरा किमती असे जर भाव राहिले तर मग काय कवर आपण शेती करून काय कवर करायची आणि काय होणार, म्हणजे याच्यातून काय मिळणार आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, तर सरकारला बी मायबाप सरकारला बी माझी हीच विनंती आहे की बाबा स्वामीनाथन आयोग लागू करा. आम्हाला जसे तुमच्या अनेक इकडं किमती वाढत चालल्या तसे आम्हाला पण आमच्या मालाची किमती दरवर्षी वाढत जावा हीच आमची शेतकऱ्याची इच्छा असती. त्याच्या मागं आमचा हेतू हा साफ आहे. आम्ही कोणचं सरकार आहे म्हणून नाव ठेवत नाही. सरकार आमचे पक्षे पक्षे फिक्षे काही मी मानणारा माणूस नाही मित्रांनो. मी फक्त एक शेतकरी आणि शेतकरीची जी व्यथा आहे हे मांडण्याचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.